नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना शुभ सकाळ. सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि बघा मस्त असं हिरवगार रान झालेलं आहे, कारण आमच्या इथे पडलेला आहे पाऊस आणि सगळे झाडं असे सुंदर बहरलेली आहे. सकाळची सुरुवात म्हणजे आपली साफसफाई करून अंगण झाडणं वगैरे, रांगोळी काढणं आणि माझं तेच चालू होतं. अंगण झाडून झालं आणि सडा रांगोळी करत होती. पाऊस असल्यामुळे थोडासा अंगणामध्ये पाणी साठलेलं होतं. बघा, ही आमचं घर आहे, घराचा आजूबाजूचा परिसर आहे आणि आज आलेला आहे आमचा अंश बाबू. अंश बाबू म्हणजे माझा भाचा, माझ्या भावाचा मुलगा. तर त्याचं चालू होतं बघा, गच्चीवरती गेलेला होता खेळायसाठी, पण त्याला झाडू आणि ते फुलांची फुलं पा पाला पाचोळा असा पडलेला होता, तर त्याला ते ना झाडून घ्यायचं होतं. तर त्याचं तेच चालू होतं केव्हाचं, सगळं झाडू घेणं. आणि मम्मीला सांगत होता की मला पप्पांनी काम सांगितलं म्हणून, आणि त्यालाच ते करायचं होतं. तर बघा कसं चालू आहे त्याचं. आणि हा माझा भाऊ आहे, आमचा अंश बाबू आहे. अंश बाबू कसा वाटला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आणि बघा त्याचं कसं चालू आहे. बघा झाडू मारतोय, इकडचं तिकडं, तिकडचं इकडं, सगळं चालू आहे त्याचं. आणि तो तो आहे ना एन्जॉय करत होता मस्त असं, त्याला मोकळं रान मिळालं होतं. आणि हे बघा आमचा घराच्या आजूबाजूचा परिसर इतका सुंदर आहे ना आमच्या या आजूबाजूला. आणि शाळा असल्यामुळे ते शाळेचं ग्राउंड आहे आणि तिथं सगळं हे गुलमोहराचे आहेत ना फुलं पडलेले आहेत, त्यामुळं सगळ्या जमिनीवर तुम्हाला असं मस्त असं लाल गालीचा पडल्यासारखा दिसतो आहे बघा. आणि आमच्या गच्चीवर सुद्धा ते ना गुलमोहरचे फुलं पडलेले असतात. हे बघा कसं मस्त असं गुलमोहराचं झाड आहे, हे रामफळाचं झाड आहे. आमच्या इथं असे भरपूर झाड आहेत. आणि बघा तुम्हाला खाली दिसतच आहे लाल लाल पूर्ण असं गालीच्यासारखं दिसत आहे मस्त. आणि निसर्ग पण एकदम म्हणजे वातावरण एकदम सुंदर होतं ते. आणि दिवसभर त्यांनी ते एन्जॉय केला. ॲक्च्युली ते आले होते तीन ते चारच्या दरम्यानमध्ये आणि त्याच्यामध्ये ते गच्चीवरच त्याचा सगळा टाइमपास झाल्यानंतर संध्याकाळी आम्ही दुकान गेलो, दुकान उघडलं आणि त्याचं चालू होतं की गार्डनला जायचं, गार्डनला जायचं. त्याच्या मम्मीला तर त्याचं चालू होतं गार्डनला जायचं. मग मी काय केलं, दिवाबत्ती वगैरे केलं, साफसफाई केली, थोडंसं कस्टमर आले होते ते कस्टमर केले आणि नंतर मग अंश बाबूला घेऊन आम्ही गेलो होतो मयूर गार्डनमध्ये, आमच्या इथलं सिडकोमधलं मयूर गार्डन. आणि ना आम्ही गेलो तर गार्डनमध्ये ना अजिबात म्हणजे कोणीच नव्हतं. आम्ही आम्हाला वाटलं की काय बुवा काय बुवा एवढं शांतता आहे, पण ॲक्च्युली ना आम्ही जेव्हा नंतर घड्याळ बघितलं तेव्हा वाजले होते आठ आणि आठ वाजता गार्डन बंद होतं.
तरीसुद्धा आम्ही एंट्री केली आणि बघा त्यांनी ते व्यायामाचं वगैरे थोडंसं खेळलं आणि पुढे चाललो होतो आम्ही. आणि जसं काही त्याला माहिती आहे की गार्डन आणि मला घेऊन चालला आहे तो, असंच दिसत दिसत असेल तुम्हाला. आणि बघा तो चालला आहे तिकडं आता. तिकडे घसरगुंडी, झोपाळा, सीसॉ असे लहान मुलांचे सगळे खेळणे आहेत. इथे ना बाजूला एक आहे ना रेल्वे पण होती, पण आत्ता ती सध्या खराब झाल्यामुळं ती गार्डनमधनं काढून टाकलेली आहे. आणि बघा एवढी शांतता होती ना आणि पूर्ण रिकामं होतं, त्याच्यामुळे ना त्याला इतकं भारी वाटत होतं ना ते की त्याला असं वाटत होतं की आता किती खेळावं आणि किती नाही असं झालं होतं त्याला. आणि पण नेमका काय झाला होता, वेळ पण खूप झाला होता. मग आम्ही थोडंसं खेळलो आणि त्यांच्या त्याच्याबरोबर मी सुद्धा एन्जॉय केला थोडासा. ते म्हणतो ना आपण बालपण दे रे देवा, तसंच काहीतरी झालं होतं. लहान मुलांमध्ये आपण गेल्यावरती आपण सुद्धा लहान मुलंच सारखंच होऊन जातो आणि सगळं म्हणजे आपलं आहे ना थकवा आपण सगळा त्याच्यामध्ये आहे ना विसरून जातो आणि त्यांच्यामध्ये रमून जातो लहान मुलांमध्ये. लहान मुलं म्हणजे आपल्या देवाघरचे फुलं, हे उगाचच म्हणत नाही हो, खरंच आहे ते. आणि ते एकदम निरागस असतात, त्यांना असं काहीच नसतं त्याच्या मागे, एकदम निरागस त्यांचं असतं. त्याच्यामुळे ना खरोखर खूप छान वाटतं. आणि आमच्या घरामध्ये ना खूप दिवसांनी हा अंश बाबू आलेला आहे. म्हणजे माझ्या मुलाच्या नंतर आता माझा मुलगा बावीस वर्षाचा आहे. आता बावीस वर्षानंतर हा अंश बाबू आमच्या घरामध्ये सगळ्यात छोटा आहे. त्याच्यामुळं त्याचं आहे ना एकदम मस्त वाटतं आणि त्याच्याबरोबर सगळेजण एन्जॉय करतात आणि तो सुद्धा एन्जॉय करतो सगळ्या फॅमिलीसोबत. आणि बघा ह्याचं चालू आहे रिंगा रिंगा खेळणं, पण तो काय करत होता, रिंगा रिंगा खेळली आणि नंतर मध्येच म्हणला की मला आहे ना चक्कर आली. म्हटलं बापरे नको, चल उतर आता तू खाली, असं नको म्हणूस म्हटलं. आणि परत त्याच्या आहे ना त्या घसरगुंडीवरती तो गेला. ती घसरगुंडीच त्याला इतकी आवडली, तो म्हणायचा मी लहान होतो ना तेव्हा मी हीच खेळायचो, असं त्याला वाटतं की मी आता खूप मोठा झालेलो आहे का काय. पण आहे ना ती घसरगुंडी तो आहे ना म्हणजे निघस्तोपर्यंत तेच खेळत होता. त्याला ती इतकी आवडली ना आणि ती अशी स्प्रिंगची होती, त्याच्यामुळे ना ते त्याला एकदम भारी वाटायचं. बघा त्याची कशी मस्ती चालू आहे बघा. अंश बाबू आहे आमचा हा अंश बाबू. त्याला बाबू म्हटलं की वेगळंच वाटतं त्याला असं. आणि आता फायन आता त्याचं खेळून वगैरे झालेलं आहे आणि आम्ही चाललो आहे घरी, कारण आता खूप वेळ झालेला होता आणि गार्डनमध्ये पण कोणीच नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही पण आहे ना थोडं खेळलो, थोडंसं इकडे.